Hi hello welcome, मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नेहमीच आपण मनोरंजन विषयातल्या बातम्या पाहतच असतो, मात्र आज काहीतरी हटके आणि वेगळं आहे. ते म्हणजे आज आपण आलो आहोत लाईफस्टाईलसाठी आणि आपल्या लाईफस्टाईलच्या गोष्टी म्हणजे म्हणा फॅशनेबल कपडे, फॅशनेबल शूज ह्या सगळ्या गोष्टी. आणि सध्याचा मोसम आहे तो म्हणजे थंडीचा आणि या दिवसात लोक खूप मोठ्या प्रमाणात बाहेर फिरत असतात, कपडे खरेदीसाठी किंवा फिरण्यासाठी जात असतात. आणि फिरण्यासाठी जायचं म्हटलं तर कपडे, शॉपिंग, शूज ह्या सगळ्या गोष्टी खूप माइंडेड असतात आणि हे सगळ्यांनाच हवं असतं. मात्र प्रत्येक ऑनलाईन शॉपिंग तर सध्या सगळीकडे आहेच, मात्र अजूनही लोक ऑफलाईन शॉपिंग करण्याकडे खूप भर देतात आणि त्यासाठीच नक्की कुठे आपल्याला छान छान कपडे मिळतील, कुठे आपल्याला छान छान व्हरायटीज मिळतील हे सगळ्यांनाच माहिती असतं असं नाही. तर मी आता आलेली आहे विलेपार्ले इथे. विलेपार्लेवरून स्टेशनला उतरल्यानंतर 2 मिनिट वॉकेबल रोड आहे आणि तो रोडचं नाव आहे DJ road आणि स्टेशनचा खूपच जवळ आहे. आणि स्टेशनच्या बाहेर असे खूप छान छान असे क्लोथ्स आहेत, शूज तुम्ही पाहू शकता, इथे छान पद्धतीचे शूज आहेत, क्लोथ्स आहेत आणि आपण पाहणार आहोत की कसे क्लोथ्स कुठं, हे शूज किती, याचे स्टार्टिंग प्राइजेस काय आहेत आणि हायर प्राईस काय आहे. तर आपण बघू शकतो छान छान व्हरायटीज आहेत इथे. आणि विंटरसाठी आपण सध्या जसं बाहेर फिरण्यासाठी जात असतो त्यासाठी आपल्याला इकडे शूज बघू शकतो आपण. ही जी विंटर लॉंग शूज आहे ही शूजसुद्धा खूप छान आणि लेदर पॅटर्नमध्ये आहेत. तर आपण या काकांना विचारूया की शूजचे प्राइजेस काय आहेत आणि किती खप होतो ह्या शूजचा. तर फॅशनमध्ये आणि आपल्याला सगळ्याच गोष्टी आउटफिट जसं महत्त्वाचं असतं तसंच फुटवेअर्स देखील तितकेच महत्त्वाचे असतात. आणि शॉपिंगचा फंडा म्हटलं आउटफिट आणि फुटवेअर हे खूप महत्त्वाचे असतात. तर आपण इथे पाहू शकतो की खूप छान छान व्हरायटीजचे शूज आहेत जे म्हणजे आपण कॅज्युअल वेअरिंगसाठी घालू शकतो असे छान. ती एक व्हाईट शूज आहे ते छान. अंकल क्या प्राइस है ये सब शूज़ के और कैसे सब
350 का है, 450 का है, 550।
स्टार्टिंग कहाँ से होता है प्राइस?
स्टार्टिंग अपने यहाँ से 250 से।
250 से. और ये जो शूज़ है, ये ऐसे शूज़ कितना?
550 का है, 550 का है।
550. इतने इसमें कौन सा कौन सा वैरायटीज आपके पास विंटर के लिए क्या क्या है? मतलब जो अभी ठंडी का मौसम है तो इसके लिए कौन से शूज़ ज़्यादा आपके पास पब्लिक लेती है?
ठंडी के मौसम में शूज़ ही चलता है ज़्यादा करके। ये शूज़
सो ही व्हाईट कलरमध्ये शूज आहेत आणि सध्या ट्रेंडिंग शूज आहेत, ते प्रत्येकाच्याच पायात आपल्याला पाहायला मिळतात आणि फुल असे व्हाईट कलरमध्ये आहेत. सध्या पावसाळा नसल्यामुळे आपण हे शूज असे पूर्ण व्हाईटवाले वेअर करू शकतो. आणि हे ट्रेंडिंग म्हणजे आपण जे नेहमीच घालतो, म्हणजे कार्गो म्हणा किंवा असं काही पॅन्ट म्हणा, त्या पॅन्टखाली असे शूज देखील खूप छान दिसतात. आणि हे लेदरचे आहेत. इसका प्राइस क्या है अंकल?
600 का है।
ये 600 का है. आपके पास पूरा जो है फाइनल प्राइस में ही मिलता है, आपके पास कोई बार्गेनिंग नहीं?
कोई बार्गेन नहीं।
क्यों आप बार्गेनिंग करने के लिए नहीं देते?
बार्गेन करने वाला मेरा काम नहीं है।
क्यों?
हम लोग बार्गेन नहीं करते, हम लोग बस जो है वो बताते हैं।
अच्छा, ही एक विंटर शूज आहे जो आपण वेअर करू शकतो कुठे बाहेर फिरायला जायला म्हणा. आपण थंडीच्या ह्या सीझनमध्ये अनेक ठिकाणी बाहेर फिरण्यासाठी जात असतो, त्यावेळेस हे शूज खूप उपयोगी पडतात आपल्या पायांना प्रोटेक्ट करण्यासाठी. आणि हे जे आहे जे आपले कॅज्युअल शूज असतात, चप्पल, ते आपण नेहमीच वगैरे नेहमी यूज करू शकतो. आपण घालून देखील बघू शकतो की किती छान दिसतील या पायामध्ये. खूप छान दिसत आहेत पायामध्ये. व्हाईट कलर हा ऑसमच असतो, प्रत्येक मुलीला व्हाईट कलर हा छानच दिसतो. आणि फुटवेअर व्यवस्थित असतील तर आपला संपूर्ण लुक पूर्ण होतो खरं तर पहिलं बघायला गेलं तर. त्यानंतर मला आवडलेली सगळ्यात छान शूज आहेत ते इथे हेच. मी सगळे व्हाईटच कलेक्शन काढते because of white colour is my favourite colour. आता सगळ्यांसाठीच व्हाईट फेवरेट असेल मला असं वाटत नाही, पण तरीसुद्धा मी माझा चॉईस तुम्हाला सांगते आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा तुमच्या कॅज्युअल ड्रेसमध्ये म्हणजे पार्टीवेअर ड्रेस म्हणा किंवा कुठे बाहेर जायचं असेल जीन्सवर वगैरे सगळ्यावर ह्या हील्स खूप सुंदर दिसतात. ते आपण घालून बघू शकतो. ॲक्च्युली हे माझ्या पायात बसत नाही आहेत, ही खूप छोटी साईज आहे, पण हे मला खूप आवडलेले आहेत. आपण प्रॉपर मला पायात घालून देत आहेत. सो this is amazing, खूप सुंदर दिसते ते चप्पल आणि कलर देखील छान आहे. आणि हे सिल्वर कलरचे चप्पल देखील जी फुटवेअर आहे ही सुद्धा सुंदर आहे. पार्टीवेअर ड्रेससाठी खूप छान दिसेल. म्हणजे आपण समजा सिल्वर ब्लॅक ड्रेस घातला तर त्याखाली सिल्वर कलरची, सिल्वर रंगाची ही हील्स सुद्धा खूप अप्रतिम दिसेल. खूप छान दिसतंय ते पायात. असेच वेगवेगळे हील्स शूज यांच्याकडे आहेत, तर तुम्ही येऊन नक्की इथे येऊन shopping करू शकता. छान तुम्हाला जसजशा व्हरायटीज हवेत त्या तुम्हाला इथे नक्की अवेलेबल होतील. अंकल, आप यहाँ पे कितने time तक रहते हो, कितने time तक ये शॉप चालू रहता है
2 बजे से लेके 10 बजे तक रहते हैं हम लोग।
और क्राउड रहता है? लोग कैसा, मतलब कस्टमर कैसे शूज़ कैरी करने के लिए आते हैं, मतलब कौन सा शूज़ ज़्यादा आपके पास से जाता है?
ज़्यादा करके अभी ठंडी का time है तो शूज ही चलता है ना ज़्यादा, मतलब चप्पल ज़्यादा बिकता है।
ज़्यादा चप्पल बिकते हैं.
हाँ, अभी बच्चे लोग कैसा है, कॉलेज के लड़के लोग वो बेचारे ले लेते हैं, मतलब शूज़ लेते हैं पहनने के लिए। अभी ठंडी का टाइम है, थोड़ा गर्म रहेगा पैर।
तो सब ऐसे कस्टमर्स आते रहते, भीड़ रहती है. सो इथेच अजून पुढे देखील असे फुटवेअरचे शॉप आहे. इथे देखील छान असे फुटवेअर आहेत वेगवेगळे, छान ब्रायडलसाठी किंवा सायडरसाठी जर तुम्ही शोधत असाल तर तुम्हाला इथे देखील छान कलेक्शन मिळून जातील. हे गोल्डन म्हणजे हा एक ऑफ व्हाईट कलर आहे, सॉरी माफ करा, हा एक व्हाईट कलर आहे जो तो सुद्धा खूप सुंदर दिसतोय. मी पुन्हा पुन्हा व्हाईट कलर निवडते कारण की त्यात कलेक्शनच खूप छान दिसत आहेत आणि खूप सुंदर कलेक्शनमध्ये शूज आपण इथे पाहू शकतो. आणि इथे देखील गोल्डन कलरचे शूज आहेत, ते हिल्स आहे ॲक्च्युली, ती सुद्धा खूप सुंदर दिसते. जे आपण साडीवर किंवा वेस्टर्न वेअरवर सुद्धा यूज करू शकतो. वन पीस म्हणा किंवा काही वेगवेगळ्या पार्टीजसाठी तुम्ही जर हिल्स शोधत असाल तर ही हिल्स देखील तुम्हाला खूप सुंदर दिसते. ह्यावर सिल्वर कलर देखील आहे, गोल्डन तसंच सिल्वर आहे, ब्लॅक कलर देखील आहे. ती सेम डिझाईन आहे तीन, त्या तिन्ही कलर ह्या एकाच डिझाईनमध्ये तीन कलर तुम्हाला अवेलेबल आहे तिकडे. सो तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की इथे येऊन ह्या शूट घेऊ शकता, हे शूज घेऊ शकता, हिल्स घेऊ शकता. तुम्हाला प्रत्येक वेळी आपण ऑनलाईन शॉपिंग करतच असतो, पण ऑफलाईन शॉपिंग करण्यात पण वेगळीच मजा असते, कारण सगळं आपल्याला स्वतः घालून पारखून सगळं घेता येतं. सो त्यामुळे तुम्ही बघू शकता सध्या ट्रेंडिंगमध्ये जे शूज चालू आहेत ते म्हणजे ट्रान्सपरंट हिल्स. ट्रान्सपरंट हिल्स हे सगळ्यावर देखील छान दिसतात आणि सध्या खूप ट्रेंड आहे. आणि ह्यामध्ये देखील पिंक कलर आणि येलो कलर असे दोन कलर आहेत जे तुम्ही कशावरही वेअर करू शकता आणि खूप सुंदर दिसतात. आणि फुटवेअर हे खूप मुलींसाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण की ते सगळ्या लुकवर आउटफिटवर जे सुंदर दिसतात असेच आपण शूज कलेक्ट करत असतो. त्यानंतर कॅज्युअल जे आपण डेली युजेससाठी, ऑफिससाठी म्हणा किंवा कुठे स्कूलसाठी वगैरे म्हणा वेअर करायचं असतात, ते आपण हे सगळे शूज असतात ते आपण वेअर करत असतो जे डेलीसाठी असतात. आणि ते आपण पाहू शकतो की छान अशी कोल्हापुरी चप्पल पण आहे, ज्याला गोल्डन टच दिलेला आहे आणि ओरिजिनल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही मला सांगा तुमच्याकडे कोणत्या प्राईसपासून किती प्राईसपर्यंत शूज अवेलेबल आहेत, हे चप्पल अवेलेबल आहेत. आणि तसंच हे डेली वेअरिंगसाठी जसे आपण हे शूज घालतो तसेच सध्या हे शूज देखील आहेत, ते हे जे फ्लॅट चप्पल आहेत हे देखील सध्या खूप ट्रेंडिंग आहेत आणि ही आपल्या पायांना खूप सुंदर असे लुक देत असतात. आणि बघा किती छान वर्क आहे त्याच्यात, मोती आणि मणी हे दोन्ही जे आपण नेहमी चप्पल जे आपण नेहमी कपड्यांवर घालत असतो, कपड्यांवर जे आपले वर्क असतात तेच वर्क आता सध्या आपल्याला चप्पलांमध्ये देखील दिसतं आणि ते खूप सुंदर दिसतात चप्पला. त्यानंतर हे देखील आहे ज्याच्यावर ही ब्लॅक टच असलेली चप्पल आहे, ज्याच्यावर शंख शिंपल्यांचा वर्क केलेला आहे. अगेन तेच जे आपण कपड्यांसाठी यूज करत असतो तेच आता चप्पलांवर देखील वर्क होत असल्यामुळे असं खूप सुंदर दिसत आहेत. तर दादा आम्ही इथे पाहिलं सगळं छान चप्पलांच्या व्हरायटीज आहेत. तुम्ही काय सांगाल की कस्टमर्स कसे आकर्षित होतात चप्पलांकडे आणि त्यांना कोणत्या चप्पला जास्त आवडतात, कुठल्या चप्पलांचा जास्त खप होतात, की डेली युजेस शूज का विंटर शूज?
फ्लॅट करून जास्त करून फ्लॅट विकतात.
तुमच्या किती प्राईसपासून किती, म्हणजे लो
200पासून आहेत माझ्याकडं फ्लॅट, 350पर्यंत आहेत, 400पर्यंत आहेत.
400पर्यंत आहेत फ्लॅट.
फ्लॅट आहेत.
आणि हायर प्राइजेस?
शूज माझ्याकडे आहेत 500पासून शूज स्टार्टिंग आहेत, 750, 850, 1000पर्यंत शूज आहेत माझ्याकडे.
अच्छा, ते विंटर शूज पण आहे, ते विंटर शूज देखील
ही लॉंगवाले आहेत लेदरचे.
ते नाही, हे सध्या ट्रेंडी आहेत कारण विंटर सीझन सुरू आहे आणि विंटर सीझनमध्ये आपण अनेक बाहेर विंटर प्लेसमेंटवरती फिरण्यासाठी जात असतो, विंटर प्लेससाठी भेट देतो, त्या वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, कुलू मनाली म्हणा किंवा कुठे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी फिरायला जातो त्यावेळेस आपल्याला हे विंटर शूज खूप उपयोगी पडतात आणि हे ऑनलाईन देखील मिळत असतात, मात्र ऑफलाईन शॉपिंग करणं तितकंच खूप छान असतं. त्यामुळे ह्याचं काय प्राईज आहे?
याचं 1250.
1250 फिक्स प्राईस आहे,
कमी जास्त होतं प्राईस.
कमी जास्त होत असतात. तर आणि ह्या शूजचे काय प्राइजेस?
त्याची 550, 650.
जे कस्टमर्स जास्त आकर्षित होतात त्याकडे येण्यासाठी. सो आपण इथं पाहिलेत की 200पासून 400पर्यंत फ्लॅट शूज आहेत. 1000पर्यंत तुमच्याकडे तुम्हाला विंटर शूज मिळतील. लेदर शूज आहेत ते 1200पर्यंत मिळणार, त्यामुळे तुम्ही इथे विलेपार्लेमध्ये छान फ्री फ्री शॉपिंग करायला येऊ शकता. हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. आता आपण फुटवेअर पाहिले मगाशी, थोड्या वेळापूर्वी आपण फुटवेअरचं शॉपिंग पाहिलं की फुटवेअर आपण कसे कसे खरेदी करू शकतो. मात्र आत्ता जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे क्लोथ्स, कपडे आणि फॅशनेबल कपडे, फॅशनेबल राहणं आणि ट्रेंडिंगमध्ये राहणं कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं आणि स्पेशली मुलींना ट्रेंडिंग कपडे घालणं खूपच खूपच आवडतं. आणि त्यासाठी आता आपण विलेपार्लेमध्येच आहे, त्याच d.j रोडला, जे स्टेशनपासून खूपच वॉकेबल डिस्टन्स 2 मिनिट्सवर आहे. आणि आता आपण पाहू शकतो की फ्री स्टाईल जे टी शर्ट्स आहेत ते इथे अवेलेबल आहेत. आणि सध्या आपण खूपच असे फ्री स्टाईल टी शर्ट्स वगैरे घालायला कॅरी करत असतो, कारण की ते खूप इझी पडतात वेअरिंगसाठी. सो हे असे फ्री स्टाईल टी शर्ट आहे, ह्याच्यावर असा खूप छान असा कलर आहे. परत आपण पाहू शकतो हे देखील फ्री स्टाईल टी शर्ट आहे. इसका प्राइस क्या है भाई? इसके प्राइस कितने से स्टार्ट हो रहा है ये सब? तर 400 पासून 700 पर्यंतच आहे, म्हणजे अगदीच रिझनेबल रेट्समध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. 700 जरी जास्त वाटत असेल तर तुम्ही 400मध्ये देखील बघू शकता. 400, 400 में से कौन सा है आपसे?
इस 400 में सब आ जाते हैं। जैसे हम 450, 550 में जो है ना,
ओके, ये 450मध्ये तुम्हाला, ये 550चं आहे, फ्लोरोसंट कलर आहे आणि खूप सुंदर कलर आहे, पॅरोट कलर आहे, फ्लोरोसंट कलर देखील तुम्ही याला बोलू शकता.
550 है ये।
खूप सुंदर असं जॅकेट आहे जे तुम्ही मुंबईमध्ये नक्कीच यूज करू शकता. मुंबईच्या थंडीसाठी हा खूपच छान आहे आणि प्रॉपर आहे. आणि हे देखील असे स्वेटशर्ट्स आहेत जे सध्या स्वेटशर्ट्स खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, कारण की सध्या थोडीफार का होईना मुंबईत थंडी आहे आणि ती जाणवते, त्यामुळे स्वेटशर्ट्स हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आणि हे देखील छान, म्हणजे काही असे मुली असतात ज्या टॉम्बॉईश असतात, त्या मुलींना असे टी शर्ट्स घालायला फार आवडतात. आणि येल्लो सगळ्यांचाच फेवरेट आहे, येल्लो व्हाईट म्हणा. आणि ह्यामध्ये व्हाईट देखील आहे, जे फ्री स्टाईल आहे, जे डेली यूजसाठी तुम्ही वापरू शकता. आणि तुम्ही इथे पाहू शकता डिस्प्लेला खूप सुंदर असा ड्रेस लावलेला आहे, जो बॉडीकॉन ड्रेस म्हणून म्हटलं जातं याला. आणि ह्या बॉडीकॉन ड्रेस सध्या सगळेच जण यूज करतात, फक्त पार्टीसाठीच नाही तर कॅज्युअल वॉकिंगसाठी, कॅज्युअल कुठे तुम्हाला जायचं असेल त्यासाठी बॉडीकॉन ड्रेस देखील खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही पुढे येऊ शकता, खूप छान छान असे व्हरायटीज आहे. हे हुडी टी शर्ट आहे जे आपण फ्री स्टाईलमध्ये वेअर करू शकतो. कुठे बाहेर जायचं असेल शॉपिंगसाठी म्हणा किंवा कुठे जायचं असेल तर हे free style hoodie T shirt आपण नक्की वेअर करू शकतो. फिरण्यासाठी, ट्रॅव्हलिंगसाठी देखील हे खूप छान आहे. याचं मटेरियल खूप छान आहे. 450ला आहे, रिझनेबल रेटमध्ये आपल्याला हे मिळेल आणि नक्कीच आपल्या खिशाला हे परवडू शकतं. त्यानंतर जीन्स आहेत, फॉर्मल पॅन्ट देखील आहे इथे. आणि जीन्स आपण नेहमीच कॅज्युअली वेअर करत असतो आणि आपल्याला प्रत्येक कुठेही जायचं तर जीन्स हाच सोपा विषय आहे. आपल्याला प्रत्येक वेळी जीन्स, आपण जीन्समध्ये कम्फर्टेबल असतो, त्यामुळे जीन्स आपण नेहमीच वेअर करतो. त्याच पद्धतीने आता हे जे फॉर्मल पॅन्ट्स आले त्यामध्ये देखील वेगवेगळे कलर आहेत. तर हे फॉर्मल पॅन्ट्स आहेत, हे फॉर्मल पॅन्ट सध्या खूप ट्रेंडिंग आहेत आणि सगळ्यांनाच हे पॅन्ट खूप आवडतात. आणि ऑफिस वेअरसाठी म्हणा किंवा कुठे जायचं असेल, नॉर्मली चालायचं असेल, काय असेल, त्यासाठी हे फॉर्मल पॅन्ट्स खूप इम्पॉर्टंट आहेत आणि खूप छान देखील वाटतात. तर आता आपण कॅज्युअल कपडे तर पाहिलेच, मात्र आता पार्टी वेअर, बर्थडेसाठी वगैरे जर कुठे शॉपिंगसाठी शोधत असाल तर इथे तुम्ही येऊ शकता. खूप सुंदर असा हा पार्टी वेअर ड्रेस आहे, खूप असा झगामगा आहे, पण तरी पण ते पार्टीसाठी वेअर केल्यावर ते खूप छान लूक देतात. आपल्याला पाहताना ते तसे वाटतात, पण घातल्यावर ते छान लूक देतात. त्यानंतर हे फ्री स्टाईल ड्रेस आहेत, फ्री वर्क, ज्यावेळेस आपण ऑफिस वेअरसाठी यूज करू शकतो. ऑफिस वेअरसाठी हे कॅज्युअल असे जे डेली यूजसाठी आपण जे ऑफिसला जातो, कॉलेजला जातो असेल, अशाच मुलींना हे खूप छान दिसतात. आणि हा ऑरेंज कलरचा एक ड्रेस आहे, सो अप्रतिम आहे. म्हणजे कुठे फिरण्यासाठी बीचवर जर कुठे तुम्हाला जायचं असेल, समुद्र ठिकाणी, थंड ठिकाणी, तर हे असे कपडे खूप सुंदर लुक देतात. आणि इव्हनिंगला तर ह्या कपड्यांवरचे फोटोज देखील खूप सुंदर पद्धतीने क्लिक होतात. त्यावर हा ग्रीन, थोडासा हलका ग्रीन कलर आहे, हा देखील खूप सुंदर आहे. तर विंटरसाठी तुम्हाला काही कपडे घ्यायचे असतील, काही क्लोथ्स घ्यायचे असतील, फुटवेअर घ्यायचे असतील तर विले पार्लेच्या स्टेशन बाहेर अगदी वॉकेबल डिस्टन्स आहे. त्या वॉकेबल डिस्टन्समध्ये तुम्ही येऊन इथे shopping करू शकता. फ्री स्टाईल shopping करायला सगळ्यांनाच आवडतं आणि ऑफलाईन shopping करण्याची वेगळीच मजा असते. त्यामुळे इथे विले पार्ले येऊन नक्की भेट द्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्स करा, लाईक करा आणि आमचे असेच व्हिडिओज, नवनवीन व्हिडिओज नेहमीच टाईम महाराष्ट्र या वेब पोर्टलला पाहत राहा.